बातमी कोकणातून. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूंना कणकवलीमध्ये कासार्ड येथे पिवळ्या सोनकी फुलांनी माळरान फुलून गेलंय. सोनकी हे एक लहान आकर्षण पिवळं फूल आहे. पावसाळ्यामध्ये श्रावण महिन्यात कोकणातील सड्यावर, माळरानावर सोनकीची असंख्य फुलांचा बहर हा येतो. या फुलांना हरणाची फुलं म्हणून सुद्धा स्थानिक लोक ओळखतात. गणरायाच्या माटीमध्ये हरण प्रामुख्यानं बांधलं जातं. गणेशाच्या आगमनासाठी कोकणातील निसर्ग देखील सज्ज झालाय. हे चित्र ठिकठिकाणी कोकणामध्ये बघायला मिळतंय आणि इथलाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी यांनी, इथला आढावा सुद्धा घेतलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय. गणरायाच्या आगमनासाठी निसर्ग सज्ज झालेला आहे आणि सर्वत्र माळरानावरती ही सोनकी फुलं दिसत आहेत. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर या फुलांना विशेष महत्त्व असतं आणि सर्व माळरान या फुलांनी बहरून गेलंय.